आता मी ज्या दादाचा अनुभव सांगणार आहे तो दादा स्वतः निर्णय असं का घेतला, त्याला तिथं मरा मरायची त्याला वेळ आली आणि त्याला त्याच्यातून कोण बाहेर काढले आणि तो कसा त्याला स्वामीने साथ दिली, तो कसा त्यातून डिप्रेशनमधून बाहेर पडला, मी त्याचा अनुभव सांगणार आहे. त्या दादाचं नाव मला आठवेना आता, तो त्याचा अनुभव शेअर केलेला आहे आणि आपण ऐकूया चल त्याचा अनुभव. तत्पूर्वी जे चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहेत ते सबस्क्राईब करून पुढे जावा. बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळं सर्वांना तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर कोणत्या दादाचा मी अनुभव सांगत आहे, त्याला घरचं काहीतरी प्रॉब्लेम होतो, तो पूर्णपणे नीट सांगितलं नाही, पण प्रत्येकाला काही ना काही अडचण असतेच. काही जणांचं लग्न ठरत असतं आहे, काही जणांना वडिलांचा त्रास असतो, आईचा त्रास असतो, तर काही जणांना त्याच्या त्याच्या बहिणीचा पण त्रास असतो, काय गर्लफ्रेंडचा त्रास असतो, कशामध्ये तो डिप्रेशनमध्ये पडलेला आहे. काही जणांना आर्थिक टंचाई असते घरात, शिक्षणासाठी पैसे नसते, काही जणांना कर्ज असतो, ते कशाबद्दल त्याला एवढं डिश डिप्रेशनमध्ये गेला तो ते सांगितलं नाही आहे. पण अनुभव त्याचा एकदम खतरनाक आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा अनुभव. आणि मी सांगायला सुरुवात करते आहे. तर तो कोणत्या कारणामुळे डिप्रेशनमध्ये गेला ते माहीत नाही आणि अख्खं तो निर्णय घेऊन घरातनं बाहेर पडला आणि बाहेर पडल्यानंतर तो पुण्यात आलेला आहे. खेडेगावात राहणारा अतिशय गरीब गाई गरीब घरातला मुलगा आणि पुण्यात आल्यानंतर ना त्याला ना काय आता काय करायचं, तो कामा कामासाठी आलेला, काम शोधून आपण इथंच आपलं काहीतरी पाणी पोट भरून घेऊया म्हणून तो आलेला. पण काय झालं काय, त्याला त्याच रात्री तिकडे रेल्वे स्टेशनपाशी त्याला मरू असं वाटलं, म्हणजे आत्महत्या करावं असं वाटलं आणि तो ट्रेनचं वाट बघत होता. त्याच दिवशी ट्रेन उशीर आली आणि मग तो तोपर्यंत उशिरापर्यंत जागी राहिला. ट्रेन आल्यानंतर ना तो पट्ट्यापेक्षा तिथं उभारला, पण त्याचं मन होत नव्हतं, लगेचच तो तिकडून बाजूला सरकला, ट्रेन इकडं आणि तो बाजूला सरकला. परत मग म्हटला की मरणाचा तर निर्णय घेतलेलाच आहे, तर मग मी का घाबरत आहे. आणि मग तो त्यातून पुढचा प्लॅनिंग करू लागला, विचार करायला आता आताची ट्रेन गेली, नंतरची चार साडेचारपर्यंत ती पहाटे, तेव्हा आपण अंधार गुडूक होता, तो अजून जागरण करू लागला ट्रेनचं वाट बघत. आणि तेही ट्रेन आल्यानंतर ना त्याला वाटलं आपण जे काय करतोय बरोबर करतोय का, आणि मग तो भी येऊ लागला, त्याचे पाय थरथर कापू लागले. आणि मग त्यानंतर ना त्याच्यासमोर डोळ्यासमोर त्याचे आईवडील, त्याचे घरातले मंडळी, इतर बहीण वगैरे सगळे दिसले. आणि परत तो पटकन तिथून सरकला. पहाटेची ट्रेन पण अंधारातली गेली, आता सहा साडेसहाच्या दरम्यान उजेड असतो आणि मग आपल्याला मरायला काही हरकत नाही असं म्हणून तो पहाटेच्या ट्रेनची वाट बघू लागला. अख्खा रात्र तो ट्रेनमध्ये ट्रेनचं वाट बघण्यात कि किंवा ट्रेन आलं की सरकण्यामध्ये घालवला. आणि पहाटेची ट्रेन आल्यानंतर ना परत तो घाबरू लागला, कसं मरायचं, काय होईल आपल्या हालत मेल्यानंतरनं. पण हे आत्महत्या करणं खूप चुकीचं असतं, कारण की त्याला मोक्ष मिळत नाही. तो काही ना काही अडचण असल्यामुळे तो त्या डिप्रेशनमध्ये जाऊन तो निर्णय घेतलेला असतो. आणि हे आत्महत्या करणं खूप स्वतःवरच दुःख आणून घेणे. पुढच्या जन्मी प तर मिळेल की नाही माहीत नाही, पण मोक्ष मात्र मिळत नाही. हे देह जे असतं आपलं भाड्याचं देह असतं, भाड्याचं घर खाली कर, म्हणजे हे देह सगळं परमेश्वराचं आहे. आणि तो आपल्याला जस जेव्हा तो आपल्याला सांगतो की आता तुला जायचं आहे, मग तेव्हा आपण तयार असायला पाहिजे. आम्ही जातो आमच्या गावी, आमचा रामराम घ्यावा. तर हे जे टिक्का आहे ह्याला स्मरण म्हणतात. मग स्वामींचं स्मरण असलेलं, आता बैठकीला जातो ते त्यांचं स्मरण आहे. जेव्हा यमराज आपल्याकडे हे लाल टिक्का बघतात, लाल टिक्का कलेक्टरच्या गाडीला कसं लाल गा लाल दिवा असतो, तसंच हे आपल्याला लाल दिवा असतो. यमराज देवाने परमिशन दिलं तर यमराज आपल्याला घेऊन जात असतो. या बैठकीच्या वेळेसपासून हे लावायची सवय आहे मला. आणि मग त्यानंतर ना पहाटेवर सगळे लोकं जमा होतील, काय मी वाचणार की नाही, असंच तो विचार घाणेरडा विचार करत होता मरायच्या. आणि मग त्यानंतर ना तिथे एक मोठे माणूस आले. तिथे मोठे माणूस आल्यानंतर ना धिप्पाड होते आणि चेहऱ्यावर एकदम तेज होतं आणि ते पांढरा सदरा घातलेले होते, खाली लुंगी होतं आणि हातात बॅग होती. आणि त्यांनी त्याला प्रश्न विचारले, जो मरायचं प ते ना दादाला प्रश्न विचारले की गाणगापूर अक्कलकोटचं ट्रेन कधी येणार आहे, आपल्याला आम्हाला गाणगापूरला जायचं आहे. मग ते मला माहीत नाही म्हणून म्हटलं. किती वाजले ते दुसरा प्रश्न विचारले. आणि मग त्यांनी टाईम सांगितलं की सव्वा सहा वाजलेले आहेत. इथून रिक्षा पकडलं की पुढं छोटे छोटे रिक्षा असतात ना, ते टमटम टाईप, तिथून तिने रेल्वे स्टेशनला सोडतात म्हणलं. तिकडून पुढच्या प्रायव्हेट गाड्या असतात ना तिथे सोडते म्हणून सांगितलं. आणि मग ते आजोबा गेले. आणि त्यानंतर त्याला डोक्यात ना जे वाईट शिजत होतं त्याच्या डोक्यात त्या दादा दादाच्या, तर ते नाहीसं होऊ लागलं हळूहळू. आणि मग त्याला अक्कलकोट आणि गाणगापूरचं नाव घेतल्यावर त्याला वाटलं की आपणही जावं, आपणही जावं म्हणून तो तो विचार करत होता. पण आजूबाजूला बघत ते आजोबा दिसत नव्हते. आणि मग त्यानंतर ना तो मग जा तो गाडी घेतला, गाडी गाडी शोधू लागला, बसचं वाट बघत लागला, प्रायव्हेट रिक्षाचे
पडलं. पिला तू पळून कशाला गेला टकल्या?
रिक्षाची वाट बघू लागला तो.
पडलं ना.
आणि मग त्यानंतर ना टमटम परत चालू जास्तपर्यंत
पडला नाही. पळून कशाला गेला टकल्या?
तर तो ते तो विचार करत होता, तो विचार करत होता ते आजोबा कुठे गेले विचार शोधाशोध करत होता त्या आजोबांचं.
मला सोडले का? नाही. मी आपण दोघं किती वाजता आला? पावणे सहा वाजता.
आणि विचार आणि मग शोधत शोधत तो शोधत शोधत पुढे गेला तो.
तिथे तुला हाक मारत होते. टकल्या बैल्या.
महिला आहे का तिचे मम्मा सौ पावणे सहाला आलता ना?
हां, नाही नाही, साडेसातला आत्ता आलाय.
आत्ता
हां, आणि मग तो आत्ताच आलाय.
आत्ता म्हणजे त्याला आठ वाजता यायचं होतं.
अरे नेहमीप्रमाणे राहू दे. आणि मग आजोबांचा शोध घेत ते टमटमपर्यंत तो पोहोचला. आणि त्याच वेळेस त्याला ना,
टीचर म्हणले का जा म्हणून? हा बोलले ना, अजून काय बी नाही म्हणले होते.
शांत बस शांत बस. त्याच वेळेस ना ते गाणगापूरचे आजोबा रिक्षा पकडत होते ना,
आ मम्मा आज मी हात नाही धुणार, मी आज हात नाही धुणार.
रिक्षा पकडत होते ना, रिक्षा पकडत होते तिथे तिथे तो पोहोचला दादा. आणि मग त्यांना खूप आनंद वाटलं, चल आपण पण गाणगापूरला जाऊया. ते मित्र ना,
नाही.
ते मित्र वाट बघत होता, तो मित्र वाट बघत होता. आणि मग त्यानंतर ना, हा नंतर नंतर बाळा आपण आता आता बोल बाळा, बोल इथे बघ बोल. हा बा थांब. नंतर तो काय केला, मग वाट बघत होता. तिथे एक लाट आली. स्वामी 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 शांत बस, शेवटी शांत स्वामी. हां माझं थांब. मग त्यानंतर ना हे ऐकते ना, सॉरी गायत्री बाहेरच्या पप्पा इथं पण जा बाळा, जा तिथे बस, जा बाळा. रिक्षामध्ये बसल्यानंतर ना त्याला कळलं की आपलं मोबाईल स्विच ऑफ पडलेला आहे. आणि मग तो स्विच ऑफ पडलेला मोबाईल चालू केला आणि त्याला मित त्याच्या मित्राची मिस कॉल दिसले. आणि तो मित्र तिथून बोलू लागला की इतके वेळ रात्रीपासून मी तुला फोन करत आहे आणि तू फोन उचलत नाही. अरे माझा मोबाईल बंद पडलं होतं, मी आत्ता स्विच ऑफ उघडलो. बरं ठीक आहे, काय का ना, तू तिथून लगेच रिक्षा पकड आणि ते घरकुल आहे ग कारखान्यामध्ये, तिकडे कारखाने असते तर पुण्यामध्ये आमच्या इकडे, तिथे M I D C type, सोलापूरात कसं एम I D C type, तिथे एम I D C होती, एम I D सीच वाटतं हां. तिकडे ना, तिकडे त्यानंतर ना तो काय करतो,
ललिता ललिता ताबड बोलली.
तिथे ये म्हणतो तो मित्र, आपल्याला इथे जॉब मिळेल, आपल्याला छान पगाराचा, आपण इथे सेटल होऊया. मग तो लगेचच तिकडून रिक्षा पकडतो आणि मग रिक्षाने तिकडून प्रायव्हेट बस पकडतो, प्रायव्हेट जीप पकडतो. आणि तिथे जीप पकडल्यानंतर ना त्याला त्याला ते जे चाल त्या जीपमध्ये स्वामी समर्थांचं मूर्ती दिसतंय. आणि मग ते जीपवाला विचारतो, तुम्ही स्वामींना मानता का? आणि मग स्वामींना मानतो का म्हणलं, तो सांगू लागला की त्याची स्टोरी, की तो अनाथ असतो आणि जोपर्यंत लहान असतो तो तोपर्यंत तो भीक मागत असतो. जे गाडी चालवणारे ते जीप जीप त्यांचं आहे, ते दादा सांगू लागले. मी तिथं तिथून मी त्यांच्या बा जी बाबा चालवत होते ते काकांच्या बाजूलाच हा माणूस होतो, हा दादाच होता. आणि मग तिने सांगू लागले, गाडी भरलेली होती आणि थोड्याच वेळात तो थांबला, थांबा सांगतो नंतर म्हणून स्टोरी सांग सांगतो म्हणले ते. गाडी भरल्यानंतर तेच गाडी चालू झाल्यावर ते सांगू लागले की मग मी अनाथ होतो आणि माझं पोट भरण्यासाठी मी भीक मागत होतो. मला माझे आईवडील कोण आहे ते माहीत नव्हतं. आणि मग त्यानंतर ना मी एकदा काय केलं, असं जसजसं मी मोठा होऊ लागलो तसतसे लोक मला पैसे देणं बंद केलं. आणि मग मी माझं पोटाचं कसं भागवावं याकरता कुठेही काही काय जे मिळेल ते काम मला लोकं देतील ते काम करून मी माझं पोट भरून होतो घेत होतो. आणि त्यानंतर दुसरं काम म्हणून मी मा माझे पाकीट मारत होतो, लोकांचं पाकीट मार करत होतो. आणि मग एके दिवशी ना पाकीट मारताना ते एक बाईचं तिथे एक पिशवी विसरली होती तिने, रेल्वे स्टेशनवर एक पिशवी विसरली होती. आणि मग मी ती पिशवी घेतलो आणि त्याच्यामध्ये दिव्य तेजाचा माणूस दिसला. तो कोण आहे, देव आहे का माणूस आहे, मला काहीच माहीत नव्हतं. मी ती फोटो घेतली आणि मी ज्या रस्त्यावर झोपत होतो तिथे कॅनलच्या बाजूला तिकडे ते असं आता कसं वर एक रस्ता खालून एक रस्ता, तिथे साईडलाच मी झोपत होतो. आणि ती फोटो ठेवून दिली मी त्याच बाजूला, मी जिथे झोपत होतो तिथं. आणि मग त्यानंतर ना सगळे लोक तिकडे जाणारे येणारे त्या स्वामींच्या फोटोला नमस्कार करून पैसे घालून जात होते, एक दोन रुपये पाच रुपये. मी म्हणालो की मी काय मागत होतो, तर बारा वर्षाचा झालो मी, लोकांकडे भीक मागत होतो तर मला कोणीही पैसे देत नव्हते. काम काम पण लोक तोंड बघून द्यायचे किंवा नाही. आणि हा माणूस कोण आहे दिव्य त्याच्याचा, तर ते लोकांकडनं कळलं की असं जेव्हा पैसे घालून जात होते ते फोटो फोटो पुढं, तर तेव्हा कळालं की हे स्वामी समर्थ देव आहेत. आणि मग त्यानंतर ना मी हळूहळू मोठा होत गेलो. पण दुसऱ्या थोड्याच दिवसाने ना माझं आणि त्या स्वामींच्या फोटोशी कनेक्टिंग झालं. आणि कसं कनेक्ट झालं म्हणजे मी जेव्हा चोरी करून येत होतो तेव्हा त्या फोटोमधून ते आजोबा रागाने बघत होते. आणि जेव्हा मी चोऱ्या माऱ्या करायचो नाही तेव्हा ते आजोबा आजोबा हसत राहायचे फोटोमधून. असं फोटोमधून त्याला त्या मुलाला बोलत होते स्वामी आजोबा. आणि मग तो त्या फोटोला आजोबा म्हणू लागला आणि त्यातून तो चांगलं काम शोधून आपलं पोट भरून गेला. हळूहळू मोठा झाला, त्याचं लग्न झालं आणि तो एक स्वतःची जीप घेऊ शकला. आणि आता तो ट्रॅ ट्रॅव्हल्सचं करतो, प्रायव्हेट ट्रॅव्हल्सचं. असा तो त्याची स्टोरी सांगितला. पण इतक्या गरिबीतून तो कसं मोठा झाला, स्वामींनी कशी साथ दिली, तो ते सांगितल्यावर त्याला त्याला आठवण आलं की मी रेल्वे स्टेशनला जो पुढच्या तीन तिसऱ्यांदा ट्रेन आल्यावर मी मरायला जात होतो जात होतो तेव्हाच एक दिव्य असा माणूस आला.
आता मी तुझ्या आलो या मम्मी.
त्याच्या चेहऱ्यामध्ये एक तेजपणा होतं आणि मोठे धिप्पाड होते आणि सदरा वगैरे घातलेले होते अंगावर. तर त्याला ते आठवलं की मलाही गाणगापूर आणि अक्कलकोटचं नाव घेतलंय, मला हे स्वामी झालेत का वाचवायला. आणि तो त्यातून तो तो त्यातून एक बोध घेतला की आपण आपल्या आपण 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 कोणताही निर्णय घेतो ते आपण स्वतःहून निर्णय घेऊ शकत नाही. आपला श्वास चालतो ते फक्त ब्रह्मांड नायकामुळं आणि तो जे सांगेल तेच आपण करत असतो. आणि लग्नाच्या गाठी कसं बांधलेलं असतात म्हणतात ना, तसंच प्रकार असतो. पण काहींच्या बाबतीत आत्महत्या घडतं, पण त्याला ते त्यांचं कर्मच कारणीभूत असतं. पण आपल्या नशिबी जगणं आहे, उत्तमाचं जीवन आहे. पुढचं आपण लोकाला काहीतरी शिकवून आपण आपण स्वामींचं प्रचार करत आहोत. आपल्या हातून काहीतरी चांगलं घडणार असेल तर स्वामी आपल्याला नक्कीच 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 कोणतेही कितीही कठीण प्रसंग असू दे त्यातून वाचवतात. डोंगर पडण्याचं छोटंसं दगड टाकतात आणि आपल्याला सतत साथ देतात. जेव्हा आपण खूप दुःखात असतो तेव्हा एकच सारी दिसत असते आणि तो म्हणजे ते आपल्या ब्रह्मांड नायक बाप्पाचं. तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हे दादाचा अनुभव कसं वाटला तुम्ही मला नक्कीच कळवा आणि मला सपोर्ट करण्यासाठी एक लाईक करा. स्वामींचा जय जयकार करायला विसरू नका. त्या दादाचं प्राण स्वामींनी वाचवलं, पण आपलेही वाचवतील असे आपले आपले कर्म असले पाहिजे. स्वतःसाठी जगणार प्रत्येक जण स्वतःसाठी जगतो, पण इतरांसाठी जगणारे कमीच असतात. तर श्री स्वामी समर्थ माऊली, आम्हाला चांगली विद्या विद्याबुद्धी द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न व चांगला ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.